त्यानिमित्तानं आपल्या शाळेमध्ये हा जो प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यामध्ये इयत्ता सातवीचे विद्यार्थी, सहावीचे विद्यार्थी आणि पाचवीचे विद्यार्थी यांनी सहभाग घेतलेला आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं पहिल्यांदा मी स्वागत करते. सर्वांनी कॉन्फिडन्सपणे उत्तरे द्यावीत आणि तुम्हाला या स्पर्धेमध्ये विजयी होण्यासाठी शुभेच्छा सुद्धा देते. त्यानंतर सातवी चार विद्यार्थ्यांचा एक गट आहे, असे सातवीचे तीन गट आहेत आणि चार विद्यार्थ्यांचा एक गट, असे सहावीचे तीन गट आहेत आणि पाचवीचे दोन गट आहेत, असे एकूण आठ गट आहेत. एक संत मीराबाई, संत जनाबाई, त्यानंतर संत मुक्ताबाई, संत सखुबाई, संत बहिणाबाई, संत कान्होपात्रा, संत निर्मळाबाई आणि संत सोयराबाई. तर सर्वांनी शांततेने ह्या गटाचे नियम ऐकून घ्यायचे. तर ही स्पर्धा आहे शंभर गुणांची आणि यामध्ये दहा राऊंड होतील. तर एका राऊंडमध्ये आठ प्रश्न असतील, म्हणजे प्रत्येक गटाला एक एक प्रश्न विचारला जाईल आणि प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी तुम्हाला एक मिनिटाचा वेळ देण्यात येईल. त्यानंतर जर एक मिनिटामध्ये तुमच्याकडून उत्तर आलं नाही तर तो प्रश्न पुढच्या गटाला पास केला जाईल किंवा सर्व गटाला संधी देण्यात येईल. ज्याचा पहिल्यांदा हात वर येईल त्याला संधी देण्यात येईल. आणि तुमच्या सर्व गटाकडून जर समजा उत्तर नाही आलं तर बसलेल्या विद्यार्थ्यापैकी जे प्रेक्षकगण, श्रोतेगण आहेत त्यांच्यापैकी विचारलं जाईल आणि जो कोणी उत्तर सांगेल त्याला सुद्धा बक्षीस असेल, बरं का. त्यानंतर प्रथम गटाला प्रथम पारितोषिक आणि द्वितीय गटाला द्वितीय पारितोषिक आहे. आणि हे प्रश्न तुमच्या विषयावर व तुमच्या अभ्यासावर आधारित आहेत आणि जनरल नॉलेज सुद्धा यामध्ये आहे. तर आता हे सर्व नियम सगळ्यांना समजले असतील आणि त्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न असे असतील की तुम्हाला काही प्रश्नाला ऑप्शन दिले जातील उत्तर सांगण्यासाठी, पण काही प्रश्न विदाऊट ऑप्शनचे असतील, बरं का. त्यामुळे तुम्हाला थोडंसं आता बुद्धीला सुद्धा ताण द्यावा लागणार आहे. तर आता आपण सुरू करूया राऊंड. आणि एक महत्वाची गोष्ट, आपण वर्गात जशी उत्तरं देतो, सरने प्रश्न विचारला तर उत्तरं चार पाच येतात का, एकाने एक म्हणलं तर दुसरा दुसरा म्हणते की माझं बरोबर आहे, तशी उत्तरं चालणार नाही. तुम्ही तुमच्या तोंडातून शब्द गेला एकाचा तरी आधी चौघांनी डिस्कस करायचं, एक मिनिटाचा वेळ आहे तुम्हाला. आणि तुमच्या जर समजा तोंडातून अचानक शब्द गेला आणि तो चुकला आणि तुमच्या दुसऱ्या मित्राला जर बरोबर येत असेल आणि त्याने बरोबर सांगितलं तर ते ग्राह्य धरलं जाणार नाही. तुम्ही आधी स्वतःमध्ये डिस्कस करा आणि योग्य उत्तर कोणतं आहे ते एकट्यानं उभं राहून सांगायचं, कळलं का? आणि विचारते मी संत मीराबाई गटाला आणि सुरुवात आपल्या शाळेपासूनच करूत आपण, आहे की नाही? तर पहिला प्रश्न आहे, जिजामाता प्राथमिक शाळा मुगट या शाळेची स्थापना केव्हा झाली?
उत्तर देतील संत मीराबाई गटातले विद्यार्थी.
एक एकोणीसशे नव्वद.
पूर्ण वाक्यात उत्तर द्यायचं. जिजामाता.
जिजामाता प्राथमिक शाळेची स्थापना एकोणीसशे नव्वद साली झाली.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
ईमान. हिंदी है हमारा श्रृंगार, हिंदी है हमारा संस्कार. हिंदी दिवस की शुभकामनाएं देते हुए हम यहाँ प्रश्न मंजुषा का सेंटीमीटर होतात. तीन मीटर म्हणजे किती सेंटीमीटर होतात?
तीन मीटर म्हणजे तीनशे सेंटीमीटर होतात.
ज्याला येणार तर सांगा.
In which festival we play with colors? Option is Holi and second one Diwali. Holi, Diwali.
नाही तुझं.
We play the game with colors.
रंगों का त्योहार.
Very good. बघा, प्रयत्न करा, मी मुद्दाम सांगत. Next question for Bahinabai. What is the name of our planet? You know planet? What is the name of our planet? Mars. Second one is Earth.
Earth.
Very good. Earth is our planet. आपल्या ग्रहाचे नाव आहे पृथ्वी. कळालं? Now say a sixth question for Kanopatra. How many colors have How many colors have in rainbow?
आवाज करू नका.
First option is seven and second one is ten.
मुलाला सांगू द्या.
Seven.
Very good. हा, रेनबो म्हणजे इंद्रधनुष्यामध्ये किती रंग असतात? Very good. Now.